नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 4 मार्च 2024. आजचा दिवस महाराष्ट्रामध्ये अतिशय स्तब्ध आणि सुन्न करणारा दिवस ठरलेला आहे. याचं कारण असं, मस्साजोग जिल्हा बीड येथील सरपंच, जे आदर्श सरपंच होते, भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख होते त्या गावातले, त्यांनी स्वतःच्या गावाला 19 पुरस्कार वेगवेगळे मिळवून दिलेले आहेत. असे संतोष देशमुख आपल्यात आज हयात नाही आहेत. त्यांची अतिशय निर्घृण आणि क्रौर्य स्वरूपाची अशी हत्या झालेली आहे आणि त्याचे फोटो रात्री महाराष्ट्रभर सोशल मीडियात व्हायरल झाले आणि ते फोटो ज्यांनी ज्यांनी पाहिले ते पाहून अतिशय डोक्यात मस्तकात आग उठावी अशा पद्धतीचे ते पाहून ते क्रौर्य, ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीराजांचा क्रौर्य रूपाने क्रूर कर्मा औरंगजेबाने ज्या पद्धतीने हत्या केली होती, हाल केले होते, त्याच पद्धतीने जणू काही संतोष देशमुख यांची हत्या त्याच पद्धतीने हाल हाल करून अतिशय क्रौर्य रूप त्यांनी त्या मारेकऱ्यांनी दाखवलेलं आहे. आणि या अनुषंगाने मी आज आपल्याशी बोलणार आहे. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल जर आपण अद्याप सबस्क्राईब केला असेल तर कृपया सबस्क्राईब करावा. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपलं जे काही मत असेल ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. खरं तर गेले 2 महिने महाराष्ट्रभर हा विषय बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला आहे. अनेक आंदोलनं झाली, अनेकांनी आग्रह धरला, ज्याच्यामध्ये स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, सुरेश धस असतील, आणखी काही कार्यकर्ते, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, बऱ्याच जणांनी हा आग्रह धरला, भेटी दिल्या. स्वतः शरद पवार साहेब त्या ठिकाणी भेट देऊन आले. त्याच पद्धतीचं परभणीला सोमनाथ सूर्यवंशी याची पोलिसांच्या मारहाणीमध्ये जेलमध्ये त्याचाही खूनच झाला, पण तेही प्रकरण अद्याप त्याची स्पष्टता आली नाही, त्याचं खुलासेवार त्याची माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे. परंतु संतोष देशमुख यांचं चार्जशीट जेव्हा कोर्टात गेलं तेव्हा त्याचे फोटो बाहेर पडले. खरं तर हे फोटो कसे बाहेर पडले हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडला. मी आज 2-3 कायदे तज्ज्ञांना विचारलं की असं चार्जशीट जेव्हा पोलीस तपासाचं सगळं गोपनीय रिपोर्ट जेव्हा कोर्टात जातो तेव्हा ती माहिती कोणाला मिळते? ते म्हणले एकतर सरकारी वकिलाला मिळू शकते ती आणि पोलिसांच्याकडे कॉपी असते, बाकी कोणाला मिळायचं काही कारणच नाही आहे. मग हे फोटो व्हायरल झाले कसे?
हा एक प्रश्न त्यातल्या जाणकारांना, कायदेतज्ञांनाही पडलेला आहे. याच्यामध्ये राजकारण आहे का? होय, निश्चित राजकारण काहीतरी दिसतंय याच्यामध्ये. याचं कारण असं की देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल मराठा समाजामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये खूप निराशाजनक वातावरण आहे. मग ते आरक्षणाच्या निमित्ताने असेल, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने असेल, या सगळ्या गोष्टीमुळे जरांगे पाटीलांच्या आंदोलनाच्या नंतर देवेंद्र फडणवीसांचं नाव मराठा समाजामध्ये, विशेषतः आरक्षणाची मागणी करणाऱ्या सगळ्यांच्यामध्ये एक प्रतिमा खराब झालेली आहे. आणि मराठ्यांच्यात आपलं एक नाव भरून काढण्याच्या हेतूने कदाचित हे फोटो व्हायरल करायचे, त्याच्यातनं मग एक लोकांच्या भावना उत्तेजित होऊ द्यायच्या आणि मग त्याच्यातनं मग त्यांचेच भाजपाचे कार्यकर्ते असलेले, ज्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली मुंबईमध्ये, ते वकील तिथे सरकारी वकील म्हणून दिले जातात. आणि मग त्याच्यातनं आपल्याला एक लक्षात येतं की मग जी काही शिक्षा पुढे होईल मग ती देवेंद्र फडणवीसांच्यामुळे झाली, जे वकील त्यांनी दिली होती त्यांच्यामुळे झाली, असं कदाचित पुढे भविष्यात त्यांना असा काहीतरी प्लॅन असू शकतो. पण असो, त्यातलं राजकारण बाजूला ठेवूयात आपण. पण ज्या पद्धतीनं ती हत्या झाली आहे आणि त्या हत्या करणाऱ्यांचं समर्थन करणारे मोर्चे मधल्या काळात निघाले होते, सोशल मीडियामध्ये समर्थन केलं जात होतं, विशेषतः वंजारी समाजाच्या लोकांनी, जे वाल्मिक कराड जो त्या खून खटल्याचा मुख्य सूत्रधार आहे, मास्टर माइंड आहे, ज्याने अनेक तिथले खून पचवलेले आहेत, अनेक गोष्टी पचवलेल्या आहेत, अनेकांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्या बीड जिल्ह्यामध्ये, असा क्रूर कर्मा हा वाल्मिक कराड हा त्या ठिकाणी जे काय त्याचं सगळं साम्राज्य होतं हे करत असताना त्याने याच्यामध्ये धनंजय मुंडेंची बरीचशी मदत घेतलेली आहे. ते त्याचे जवळचे साथीदार होते. धनंजय मुंडे बीडला किंवा परळीला फार कमी जातात, ते पुण्या मुंबईलाच जास्त असतात. आणि मग तिकडचं मागचं मतदारसंघातलं किंवा जिल्ह्यातलं सगळं साम्राज्य किंवा काम कोण सांभाळतं तर वाल्मिक कराड सांभाळतात. हे जग जाहीर आहे, आता ते काही लपून राहिलेलं नाहीये. अनेक मग ते आर्थिक व्यवहार असतील, बाकीच्या अनेक गोष्टी असतील, वाल्मिक कराड हे सगळं करत होता सूत्रधार. पण त्या वाल्मिक कराडच्या माध्यमातून, धनंजय मुंडेंच्या माध्यमातून अनेक वंजारी बांधव त्या ठिकाणी लाभार्थी त्यांचे आहेतच. या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी समर्थनाचे मोर्चे काढले, पोलीस स्टेशन समोर त्या वाल्मिक कराडच्या आईला घेऊन तिथं उपोषण करायला लावलं, अशा बऱ्याच काय काय गोष्टी केल्या. सोशल मीडियातनं सुद्धा जो कोणी या खून खटल्याची वाल्मिक कराडला अटक करण्याची मागणी करेल त्याच्याबद्दल ट्रोलिंग सुद्धा केलं गेलं. मला त्या वंजारी बांधवांना नम्रपणाने सांगायचे, बाबांनो तुम्ही भोळे भाबडेपणा करू नका, आपण सगळे एक आहोत, आपली जात माणूस आहे. वंजारी काय मराठा काय ही मानवनिर्मित जाती आहे, ते काही ईश्वराने निर्माण केलेलं नाहीत, निसर्गाने निर्माण केलेलं नाहीत. जातीच्या अस्मितेपोटी आपण काय करून बसतो कधी कधी आपल्याला कळत नाही. जातीच्या अस्मितेसाठी आपण जर का गुन्हेगारांना पाठीशी घालणार असू तर ते गैर आहे. कारण याच्या आधी महाराष्ट्रात कुठेही सहसा असं घडल्याचं आढळत नाही की आपल्या जातीचा गुन्हेगार आहे त्याला पाठीशी घालण्यासाठी त्याची जात आंदोलन करत होती किंवा समर्थन करत होती, असं सहसा कुठे दिसलेलं नाही. अनेक मंत्री सुद्धा जेलमध्ये गेले किंवा चांगले चांगले लोक जेलमध्ये गेले, काही गुन्हेगार गेले, पण त्यांची समर्थन करायला त्यांची जात कधी कुठल्याही जातीची, ओबीसी असो मराठा असो, कुठलीच जात समर्थन करायला आलेली नव्हती आणि नाही. मात्र वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचं समर्थन करायला त्यांची जात पुढे का आणली जाते? भोळ्या बाबड्या लोकांची दिशाभूल केली जाते का? मराठा वंजारी जात तिथले वादिवाद जो जातीवाद हा अजून वाढवायचा आहे का तुम्हाला? कृपा करून गुन्हेगाराला जात नसते, दहशतवादाला जात नसते, आतंकवादाला जात धर्म नसतो. त्यामुळं कुठलाही गुन्हेगार असो तो गुन्हेगारच असतो कायद्याच्या भाषेत. कायद्यापुढं त्याला गुन्हेगारच आपण समजलं पाहिजे. आणि आता ते चार्जशीटमध्ये सगळे पुरावे पुढं आले, आता त्यात लपून राहिलेलं नाही. धनंजय मुंडेंनी आज इतक्या दिवस मागणी करून सुद्धा राजीनामा दिला नव्हता. अजितदादा म्हणायचे अजून सिद्ध व्हायचंय मग बघू आपण. फडणवीसांच्याकडे सगळे फोटो अजितदादाकडे आले नसतील का? जे काल फोटो महाराष्ट्राला बघायला मिळाले रात्री, हे फोटो मुख्यमंत्री गृह खात्याचे आहेत. सगळे गोपनीय रिपोर्ट हे मुख्यमंत्र्यांना दर तासाला राज्यातले येत असतात. कुठलीही गोष्ट मुख्यमंत्र्यांपासून गृहमंत्र्यांपासून लपून राहू शकत नाही क्रिमिनल मधली. मग फडणवीसांनी 2 महिने हे फोटो का लपवले? का महाराष्ट्राला सांगितलं नाही? का अजितदादांनी सांगितलं नाही की धनंजय मुंडे तुम्ही राजीनामा द्याच? का फडणवीसांनी मुख्यमंत्री त्यांनी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं बाजूला का केलं नाही? आणि धनंजय मुंडे सुद्धा आज थोडी सुद्धा जनाची नाही मनाची त्यांना लाज वाटली नाही. त्यांनी आज ट्विट करून सांगितलं की मी माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देतोय, पण असं त्याच्यात वाक्य टाकलं नाही की या खून खटल्यामध्ये माझे जवळचे साथीदार जे आहेत ते गुन्हेगार आहेत आणि म्हणून मी नैतिकदृष्ट्या माझ्यावर जे काय आरोप होत आहेत हे आरोप सिद्ध होईपर्यंत मी राजीनामा देईन, असं कुठं भाष्य केलं नाही. मी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देतोय असं सांगितलं. ही सुद्धा गुर्मीची एक प्रकारची. हे बरं नाही आहे धनंजय मुंडे. जर तुमच्या पण हा व्हिडिओ कदाचित पोचलाच तर तुम्ही कृपा करून माझी विनंती आहे, माफी मागा लोकांची आणि गृह खात्याला, चौकशी अधिकाऱ्यांना, मग ते CIDचे असतील, तिथले SP असतील, जे कोणी चौकशीचे आयो आहेत, तपास अधिकारी, त्यांना मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने विनंती करतो, यात कुठलंही राजकारण नाही, पण गुन्हेगाराला साथ देणाराही तितकाच गुन्हेगार असतो, गुन्हेगाराला पाठीशी घालणारा, आश्रय देणारा सुद्धा तितकाच गुन्हेगार असतो. या न्याय तत्वानुसार, या कायद्याच्या तत्वानुसार धनंजय मुंडे हे आरोपी ठरतात. त्यामुळे त्या खून खटल्यामध्ये धनंजय मुंडेंचं नाव या चार्जशीटमध्ये अजून जोडपत्र देऊन, अजून ॲडिशनल चार्जशीट दाखवून त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंना आरोपी करणं हे क्रमप्राप्त आहे. जर त्यांना आरोपी केलं नाही या सरकारने, गृह खात्याने जर आरोपी केलं नाही तर राज्यामध्ये एक चुकीचा मेसेज जाईल की राजकारणी लोक म्हणजे कसंही काही केलं तरी पचून जातं, हाच एक चुकीचा संदेश जाईल. आणि देवेंद्र फडणवीस तुमच्या सरकारला, अजितदादा तुमच्या पक्षाला, ह्या मंडळींना तुम्ही पाठीशी घातलं म्हणून लोक तुमच्यावर संताप व्यक्त करतायत. अजूनही तुम्ही त्यांना जर आरोपी करू शकत नसाल तर तुमच्याच पोटामध्ये हेतू शुद्ध नाहीये तुमचा. तुमचा सख्खा भाऊ जरी असला तर तुम्ही त्याला बाजूला करणार नाही का? त्याच्यावर गुन्हा दाखल करणार नाही का? आपल्या पार्टीतला माणूस आहे, आपल्या मंत्रिमंडळातला माणूस आहे म्हणून त्याला तुम्ही लपवणार?
हे कुठल्या न्यायात बसतं? दुसरा प्रश्न मला विचारायचा आहे, भगवानगडांचे महंत जे आहेत, जे स्वतःला न्यायाचार्य म्हणवतात, त्यांचे अनुयायी भक्तगण सुद्धा त्यांना न्यायाचार्य नामदेव शास्त्री म्हणतात. नामदेव शास्त्री, तुमचा वैयक्तिक आदर ठेवून सांगतो, तुम्ही ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की धनंजय मुंडेंनी प्रचंड संघर्ष केलाय आणि तो संघर्ष जर केला नसताना इकडं असते तर धनंजय मुंडे संत झाले असते, असं तुम्ही वक्तव्य केलं. धनंजय मुंडेंना संतांच्या लाईनीत नेऊन बसवता तुम्ही. महाराज, तुम्हाला हे बोलताना काहीच वाटलं नाही. त्याशिवाय तुम्ही असं बोललात की संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांची त्यांना आधी मारहाण झाली म्हणून त्यांची काय मानसिकता असेल याचा विचार करा, तुम्ही असं सांगितलं. शास्त्री, तुम्ही जर काल ते फोटो बघितले असतील तर तुमची आत्ता मानसिकता काय झाली ते फोटो बघून जरा महाराष्ट्राला सांगा. कोणती मानसिकता होती त्या मारेकऱ्यांची, गुन्हेगारांची, क्रूर कर्म्यांची, हे महाराष्ट्राला सांगा. ते फोटो पाहून, फोटो पाहिले नसतील तर अजून बघा. ज्या पद्धतीनं सांगावंसं सुद्धा वाटत नाही इतके हाल केले, लघुशंका त्याच्यावर केली गेली, हे अतिशय वाईट आहे. महाराष्ट्र हा गुन्हेगारीचा झालेला आहे. त्याच पद्धतीची घटना जालना जिल्ह्यात भोकरदन इथे घडली. कैलास बोराडे नावाच्या एका व्यक्तीला सळई गरम करून त्याला चटके दिले, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. नंतर काही दिवसात त्याच्यावर ज्या काही करणारे लोक होते त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला. जीवे मारण्याचा हाफ मर्डरची केसही त्यांच्यावर दाखलही झाली. परंतु जो काही कैलास बोराडे होता त्याच्या पूर्ण अंगाला, शरीराला, हाता पायाला, पाठीला, पोटाला चटके दिले सळ्याने. हे कुठला महाराष्ट्र आहे? स्वारगेटला तो गाडे नावाचा आरोपी शिरूर तालुक्यातला राहणारा, त्यांनी त्या मुलीला फसवलं, बसमध्ये नेलं, अत्याचार केले आणि नंतर महिला आयोगाच्या आणि या महिला ज्या कार्यकर्त्या आहेत अजितदादाच्या पक्षाच्या, यांनी इतकी गरळ ओकली, त्या मुलीवरच संशय घेतला. हो, राज्याच्या गृहराज्यमंत्री योगेश कदमनी त्या मुलीवर संशय घेतला की ती आरडली नाही, ओरडली नाही, प्रतिकार केला नाही, नाहीतर असं झालं नसतं. तुमची क्यू येते, लाज वाटते तुम्हाला. तुम्ही या महिला आयोगावर असता किंवा मंत्रिमंडळात असता, त्यांचं अजितदादांनी अजूनही त्यांना झापलं नाही, अजूनही अजितदादांनी ते चुकीचं बोलले असं म्हटले नाहीत. कुठल्या पद्धतीने बोलला तो आरोपी, त्याचं जे काय कोणी बायको किंवा कोणी भाऊ आहे ते काहीतरी चुकीचं सांगतायत आणि त्याचा वकील सुद्धा कोर्टात येऊन सांगतो की त्या मुलीने पैसे घेतले होते आणि संपर्कात होते, ओळखी होत्या. हे का खोटं सांगितलं? का मुलीची त्या बदनामी केली? आज वस्तुस्थिती पुढे आली की कुठलाही संपर्क नव्हता. CDR तपासले, कुठेही त्यांचा संपर्क झालेला नव्हता. मुलीने कुठलेही पैसे दिलेले नव्हते. तिने फलटणचं तिकीट काढलं होतं, ते तिकीटही पोलिसांना तिने दिलेलं आहे. त्या मुलीच्यावर अत्याचार झाले, तिने जीवाच्या आकंताने जीव वाचवण्यासाठी ते सगळं सहन केलं. आणि सत्तेधारीतले त्या महिला कार्यकर्त्या स्वतःला महिला लीडर म्हणतात, ज्यांना महिलांच्या जीवाची काळजी नाही, एक महिला असून दुसऱ्या महिलेचा जीव भावना ओळखू शकत नाही, त्या महिलांची कीव करावी तेवढी, निषेध करावा तेवढा कमीच आहे.
सत्तेत बसलेल्या गृहराज्यमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा सुद्धा निषेध करावा तितका कमी आहे. किती गुन्हे घडलेत, ही दोन गुन्हे मी नमुनेवारी सांगितले, पण रोज कुठे ना कुठे आज क्राईम रेट महाराष्ट्राचा प्रचंड वाढलेला आहे. हे महाराष्ट्र गुन्हेगारीचं आहे. आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले मागे की आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता महाराष्ट्र थांबणार नाही. बरोबर आहे, गुन्हेगारीत महाराष्ट्र थांबायलाच तयार नाही देवेंद्र फडणवीस साहेब. मी स्वतः एक बळी आहे. एका झुंडशाहीने, धारकऱ्यांनी, संभाजी भिडेच्या धारकऱ्यांनी माझ्या गावात येऊन 200-400 जणे जमावानी येऊन 1 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या माझ्या घराजवळच्या पुतळ्याजवळून माझ्यावर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर कुठले गुन्हे दाखल झाले नाहीत. झुंडशाही करतात, कायदा हातात घेतात. लोणीकंद पोलीस स्टेशन असेल, पुणे पोलीस आयुक्त असतील, ते या झुंडशाहीला जे संविधान विरोधी कृती करतात, जे धर्माच्या नावाने झुंड पसरून परधर्माचा द्वेष करतात, धार्मिक तेढ वाढवतात, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पुणे पोलीस आयुक्तालय हतबल आहे, त्यांची हिंमत नाही. कारण देवेंद्र फडणवीस तुम्हीच त्या संभाजी भिडेच्या पायावर डोकं ठेवता, आदरणीय गुरुवर्य म्हणता, ते तुमचे जर आदर्श असतील तर पोलीस खात्याचे तुम्ही हात बांधून ठेवलेत, अन्यथा पोलीस त्यांच्यावर कारवाई निश्चितपणे करू शकतात. इतके पुरावे सबळ तिथे आहेत. मला 2 ते 3 हजार फोन आले, धमक्या आल्या जीवे मारण्याच्या, परंतु अदखलपात्र स्वरूपाचा पोलीस गुन्हा दाखल करून घेतात. वाईट वाटतंय, कोर्टात जावं लागेल मला कदाचित, माझ्या जीविताला धोका आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मारलं जातंय महाराष्ट्रामध्ये. अशा अनेक गोष्टी सांगता येतील. कुठेही आज कुठलाही घटक सुखी नाही, समाधानी नाही, महिला मुली सुरक्षित नाहीत. गुन्हेगारीचा महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आज पुरोगामित्वाकडे एकेकाळी झुकलेला होता. पुरोगामिताकडे वाटचाल करणारा महाराष्ट्र आज प्रतिगामी होतोय. हा महाराष्ट्र गुन्हेगारीकडे वळलाय. गुन्हेगारी जगताचा हा महाराष्ट्र आज आपल्याला दिसतोय. या सगळ्या घटनांचा मी निषेध करतो. राज्याचं गृह खातं पूर्णपणे सपशेल अपयशी ठरलेलं आहे. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आपण अपयशी आहात. शक्य झाल्यास आपण राजीनामा द्या. नैतिकदृष्ट्या जर आपण थोडीफार नैतिकता पाळत असाल तर ही माझी मागणी आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपण सर्वांपर्यंत पोहोचावा अशी आपण सगळ्यांना विनंती करतो.